STAR INDIA NEWS मराठीमध्ये आपले स्वागत आहे. गंगागिरीजी महाराज एकशे अठ्ठ्याहत्तराव्या अखंड हरिनाम सप्ताहात मुख्यमंत्र्यांची घोषणा. छत्रपती संभाजीनगर येथे श्री संत सद्गुरू योगीराज गंगागिरीजी महाराज यांच्या एकशे अठ्ठ्याहत्तराव्या अखंड हरिनाम सप्ताहात भक्तिभावाने सहभागी होत भाविकांनी फुगडी व हरिनामात रंग घेतला. जात धर्मापलीकडे जाऊन एकात्मतेचा संदेश देणाऱ्या या परंपरेतून मराठवाड्याच्या विकासासाठी प्रेरणा घेत एकशे नऊ कोटींच्या सारळा बेट विकास योजनेला मंजुरी, शनी देवगाव बंधाऱ्याच्या उभारणीची ग्वाही, तसेच शेतकऱ्यांसाठी सौर ऊर्जेवर आधारित मोफत वीज आणि नदीजोड प्रकल्पाची मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली. मंत्री गिरीश महाजन, राधाकृष्ण विखे पाटील, आमदार रमेश बोरनारे आदी उपस्थित होते. STAR INDIA NEWS MARATHI मुख्य संपादक प्रकाश लोंढे.